नरेंद्र मोदी यांची धाराशिव जिल्ह्यात काल एक सभा पार पडली. त्या सभेला प्रतिसाद तर मिळाला नाही, परंतु एक महत्त्वाची घटना त्या सभेत घडली. ज्यावेळी नरेंद्र मोदी यांचा असंख्य गाड्यांचा ताफा जात होता, त्यावेळी शिवसैनिकांनी उद्धव ठाकरे आणि खासदार ओमराजे निंबाळकर यांच्या घोषणा दिल्या. त्या घोषणांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. तो व्हिडिओ आपण बघूया.
आली बघ मशाल. ओम राजा, ओम राजा. आली बघ मशाल. ओम राजा.
मित्रांनो, आपण बघितलात व्हिडिओ, यामध्ये एक नागरिक त्यामध्ये आलीबग मशाल, ओमराजेच पुन्हा खासदार होणार अशा घोषणा देत नरेंद्र मोदींच्या ताफ्यासमोर आला होता. त्यामुळे कितीही सत्तेचा पैशाचा वापर धाराशिव लोकसभा मतदारसंघात केला तरी येथून सर्वत्र संपर्क असलेला आणि ग्राउंड लेवलला काम करणारा नेता म्हणून आणि खासदार म्हणून देशात ओळख असणारे ओमराजेच पुन्हा निवडून येतील यात काही शंका नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, धाराशिवचा पुढील खासदार कोण होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.